वैभव शेठ मुठे यांचा महबूब, ट्रिपल हिंद केसरी महबूब देखील गटपास झाले. सेमीसाठी शुभेच्छा असणार आहेत आणि नक्कीच एक मस्त गाडी पळाली. विजयदादा, विजयदा, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
ओके, आता सेमीसाठी पात्र झाले आपले महबूब. कसं काय, ट्रिपल हिंद केसरी तर झालाय, पण आज पण एक हिंद केसरीचं मैदान चौथा.
बघू आता काय, बैल जसे सगळे नंदी टॉपचे देतात, लढत ती बघायला भेटतील आज मैदानात.
हां. हां. असे शेठ आलेत का नाही?
चांगली गाडी पळाली गटाला. आलेत ना वैभव शेठ.
ओके, वैभव शेठ पण आलेत ते बघा. शेठ, फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
सेमीसाठी गाडी आपली पात्र झाली. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली. संभाजीनगरचा सुंदर होता आमच्या.
ओके, नियोजन वगैरे कसं झालेलं?
नियोजन आमचे म्हणजे विशाल भोईर तुर्भे यांनी केलेलं आणि चांगलं नियोजन झालं.
ओके, चालेल. खूप सारे शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, थोड्याच वेळानंतर आपल्याला मुलाखत देखील मोठी बघायला भेटेल, कारण का जसं काय आता सेमीचं नियोजन चालू आहे, सेमी झालीच्या नंतर लगेच मुलाखत घेणार आपण. मित्रांनो, आताच एक गटपास झालाय. भाऊ बघा कसा मस्त एकदम बांधतोय. भाई, काय नाव तुझं आणि आपल्या नंदीचं नाव? बागड. कुठून आलेत? कुठून आले तुम्ही? पुण्यात नाही. मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर 1001 14व्या गटामध्ये गट पास झालेला आहे आणि बाईशा बोलणार आहोत आपण. भाई, मथुर गट पास झाला, कशी पळाली गाडी?
एक नंबर बोलायला.
आणि आज ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर का मला नाही, मी आता लेट आलो थोडा.
ओके, मग कशी पळाली? एकदम निर्विवाद वर्चस्व, एकदम टॉपचा स्पीड लावला.
100%.
मग काय वाटतं, आज मथुर गुलाल घेईल का?
100%.
100%. रायफलची साथ कशी होती? एक नंबर.
रायफल लास्टपर्यंत पळाला.
हा. तुम्ही मथुरला बघायला आणखी बरंच फॅन आले. मित्रांनो, सर्वांचा लाडका महान भारत केसरी हरण्या देखील गटपास झालेला, 11व्या गटामध्ये होता आणि गाडी पण मस्त पळाली, सेमीसाठी पात्र झालेला आहे. शेठ, फर्स्ट ऑफ ऑल अभिनंदन तुमचं, कारण का गट पास केलेला आपल्या महान भारत केसरी हरण्याने. काय बोलताय?
काय नाही, गाडी गटाला काढली, गटाला चांगल्यापैकी पळाली.
जोडी अगोदर पळालेली होत्या?
नाही, कधीच नाही.
कधीच नाही. आणि आज मस्त स्पीड लागला.
पहिल्यांदा चांगली. आणि ड्रायव्हर त्यांचाच होता, कबालीवर तो जो नेहमीचा बसणारा तोच होता.
ड्रायव्हर कोण होता दादा? हम्म.
आणि गाडी 11 नंबरला 1 नंबर तासाला आली. लोक 1 नंबर तासाला पलवण्याची हिंमत करत नाही, पण मी जाणून बुजून केली, कारण जो बैल आपला पलतो तर पलतो, म्हणून मी 1 नंबर तासाला पलवण्याचा निर्णय घेतला.
<laughs> हम्म. आपण मागे पण बघितलेलं, जेव्हा महान भारत केसरी झालेली तेव्हा पण पब्लिकला लागलेली आणि तेव्हा तुम्हाला माहीतच होतं एक नंबर करणार, आणि आता पण तसंच पब्लिकला लागली.
पब्लिकला आता आपण मुंबईला पब्लिकलाच पलवतो ना, त्याच्यामुळे कोणतीच कधी अडचण त्यांनी दाखवलेली नाही.
हम्म.
आणि 26 जानेवारीची तुम्ही पब्लिक बघितली असेल, 26 जानेवारीची शर्यती बघितली असेल, पब्लिकलाच पलवली.
<laughs> हा,
मग आज का नको?
बरोबर आहे.
येणारे माझ्या 2 चिठ्ठ्या होत्या, त्या दुसऱ्या नावाने म्हणजे लांब होत्या. मी विचार केला 11 नंबरला पलवून घ्या, मोकले व्हा,
आणि अशाने आपल्या नंदीला पण कुठेतरी आराम पण भेटेल सेमीसाठी,
आराम भेटेल. आणि दुसरं काय, लवकर पलवला म्हणजे आपण मोकला.
मोकलं. नक्कीच आता शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
मित्रांनो, बाक्याडॉन 13व्या गटामध्ये सुटून आली होती पहिल्यांदा गाडी आणि दुसऱ्यांदा 100% गटपास झालेला आहे घोटचा सर्जा आणि बक्कासूर. मित्रांनो, तुमच्या समोर एक गोटचा छोटा सर्जा, तो देखील बक्कासूरच्या गळ्यात गटपास झालेला आहे. पहिल्यांदा गाडी सुटलेली, पण नंतर पुन्हा एकदा त्याच जोशात उतरला आणि बक्कासूर आणि घोटचा छोटा सर्जा गटपास झालेला आहे.